सगळ्या त्यांच्या बाकीच्या सदस्यांचं, सगळ्या गावाचं, टोले वस्तीचं, सगळ्यांचं सहकार्य आहे. पण करण्यासाठी कोणतरी पुढे लागतो बरं का. आज एक वर्ष होऊन गेलं मेळाव्याला, मला वाटतं सात वर्ष झाले ना, सात वर्ष या ठिकाणी वैष्णव मेळावा चालू आहे. तसं पाहिलं तर एकही दिवस माणसाला वेळ नाही. अहो, कार्य करणारा करतो या माणसाला ऐकायला वेळ नाही, आणि ऐकायला वेळ नाही ह्याचं कारण एकच आहे की माझ्या तुकाराम महाराजांनी सांगितलं, देवाच्या चरित्र नावडे सर्वदा, विनोदाच्या कथा गोड वाटे, हातावरे हात मारून आपली वाजविता टाळी लाज वाटे. देवाचे चरित्र सगळ्याला महाराज नाही आवडत. तुकाराम महाराजांनी त्यावेळेस अभंग करून ठेवलाय, त्यांना माहिती होतं पुढे काय होणार. देवाचे चरित्र नावडे सर्वता, सगळ्याला देवाचा कार्यक्रम आवडणार नाही, विनोदाची कथा गोड वाटे. आता ह्या ज्या ठिकाणी गावात वेगवेगळे कार्यक्रम असते तिथं बसायला जागा नाही. पण हे कसं आहे माहिती आहे का, सोन्याच्या दुकानात मोजकीच माणसं जातात आणि बाजारात इतकी गर्दी, मग किती आहेत त्याच्यापेक्षा किती जास्त असण्यापेक्षा थोडीच असावेत, पण गर्दी असावेत राजानो. आणि ज्याला जे आवडतं ना, काय आवडतं देवाला, आवडे देवाशी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस, तुळशी माळगळा गोपीचंदन टिळा, हृदय कळवळा वैष्णवांचा. आपल्याला देवाला जे आवडतं, आपण राजानं आपल्याला देवाने जन्माला दिलं ना, जन्माला घातलं, त्यावेळेस आपली परिस्थिती खूप कठीण होती महाराज. आपण आईच्या पोटात होतो. मागच्याही वेळेस मागच्या प्रवचनात मी सांगितलं होतं, आपण आईच्या पोटात होतो. कोणी चार तीन महिने गर्भवास भोगला, सृष्टी पाहता आली नाही. कोणी पाच महिने गर्भवास भोगला, सृष्टी पाहता आली नाही. कोणी सात महिने गर्भवास भोगला, सृष्टी पाहता आली नाही. काहीने नऊ महिने नऊ दिवस गर्भवास भोगला, सृष्टी पाहता आली नाही. पण आपण एवढे भाग्याचे, आपण हात जोडले, एक वेळ करूया दुःखा वेगळे, दुरितांचे जाळे उगवून आठवीन पायी हा माझा नवस, रात्रंदिवस मी देवा तुझं भजन करीन आपण म्हणलो. आणि म्हणून देवाने आपल्याला त्या भजनासाठी सुट्टी दिली राजानो. पण आपण आता भजन करतो का? जर नाही केलं तर विसरलो त्या थोर झाले. आणि आणि पचतील खाणी चौऱ्याऐंशीचा तरी अवधान ऐकले तिचे, मग सर्व सुखाशी पात्र होईजे, प्रतिज्ञा उत्तर माझे उघड आहे का. जर तुम्हाला सुख पाहिजे असेल तर सुखासाठी करीसे तळमळ, तरी तू पंढरीशी जा एक वेळ, मग अवघाची सुखरूप होशी आणि जन्मजन्मीचे दुःख विसर. तुला सुख पाहिजे, तुला पंढरपूरला गेलं पाहिजे. आणि तुकाराम महाराज म्हणतात, देह हे पंढरी, आत्मा पांडुरंग. देव तुमचा देहच पंढ पंढरी आहे आणि आत्मा पांडुरंग. कबीर महाराज म्हणतात, इस बंगले को दस दरवाजे, बीच में पवन का खांबा, आवत जावत कोई नहीं देखा, ये बडा चंबा बंगला खूब बनाए बे, अंदर नारायण सोया. जनाबाई म्हणते, देव आहे देव आहे हृदय मंदिरी शोधून पाहे, देव नटला नानापरी आणि भरोनी उरला चराचरी. ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा, अखंडित सेवा करा त्याची. आणि जर देव आपल्या जवळ आहे, म्हणून तुकाराम महाराज म्हणतात पंढरीची वारी आहे माझ्या घरी, अनेक न करी तीर्थव्रत व्रत एकादशी करीन उपवासी गायन अरनिशी नाम तुझे नाम. ते नाम इतकं श्रेष्ठ आहे की ज्ञानदेव माऊली म्हणतात ज्ञानदेव पुशे निवृत्तीशी चाड आणि गगनाहुनी वाढ नाम आहे. आणि त्याचं चिंतन तुकाराम महाराज आम्ही करतोय. पंढरीची वारी आहे माझ्या घरी, अनेक न करी तीर्थव्रत म्हणतात ते पंढरीची वारीच मी माझ्या घरी केली आणि ती वारी तुम्ही सुद्धा करू शकता. कशी वारी केली ते म्हणतात मला माझ्या सद्गुरूने माझं पंढरपूर दाखवून दिलं. आणि म्हणून चोखोबा महाराज म्हणले आज सोनियाचा दिवस धन्य झाला, प्रत्यक्ष भेटला नामदेव, माझे मज दिले आणि माझे मज दिले माझे मज दिले प्रेमसुख. सद्गुरू नाईके पूर्ण कृपा केली, निज वस्तू दाविली माझी मज, माझे सुख मज दाविली डोळा दिदली प्रेमकळा ज्ञानमुद्रा तया उतराई भाविकावण्या गुणे जन्माना येणे आयुष्य केले. नामा म्हणे निखी दाविली सोय आणि न विसंबे पाय खेचराचे. सद्गुरूशिवाय हे घडत नाही. काहीतरी सेवा केल्याशिवाय टोले महाराज सद्गुरू भेटत नाहीत. भगवंताची सेवा केल्यास सद्गुरू भेटत नाहीत आणि सद्गुरू भेटल्याशिवाय देव कळत नाही. नामदेव महाराजांनी कमी सेवा केली, नामदेव महाराजांनी भरपूर सेवा केली. नामदेव महाराजांच्या हाताने देव खात होते, नामदेव महाराज देवाबरोबर बोलत होते राजांनो. आणि तेच नामदेव महाराज जर वाळवंटात बसल्यानंतर गोरोब काकाला तपसायला लावलं तर म्हणजे ह्यो कच्चा आहे. नामदेव महाराज रडत देवाकडे गेले, म्हणजे मला एक कच्चा म्हणतात. म्हणजे नामा ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. तुला मी बऱ्याच वेळा सांगितलं म्हणजे तुला समजलं नाही. मग येसोबा काकाकडे पाठवलं. आपल्याला कथा भाग नाही बघायचा, आपल्याला सगळ्या कथा माहिती आहेत. पण तिथं गेल्यानंतर जिथं पाय ठेवेल, वेसोबा काका म्हणजे मला उठता येत नाही, म्हणजे माझा पाय उचला, जिथं पाय ठेवेल तिथं पिंडराजांना तयार होत होती. आणि ज्यावेळेस वेसोबा काकांनी त्यांच्या डोक्यावर हात ठेवला आणि मग नामदेव महाराजांच्या मुखातून शब्द निघाला, सद्गुरू नाही की पूर्ण कृपा केली, निज वस्तू दाविली माझी मज, माझे सुख माझं दाविल्या डोळा तिथले प्रेमकळा ज्ञानमुद्रा. आता म्हणतात तया उतराई भावी कवना गुणे आणि जन्माना येणे ऐसे केले, नामा म्हणे निकी दाविले सोय आणि न विसमी पाय खेचराचे. आता मी माझ्या सद्गुरूचे पाय विसरणार नाही, नामदेव महाराज म्हणतात. आधी देव आयुष्यभर देवाचा शेजार होता, पण देव कळाला होता नव्हता कळाला राजून. आपल्या यात देव आहे पण आपल्याला सद्गुरू मिळाले. आणि हरिप्राप्तीचे उपाय धरावे संतांचे ते पाय, तेने साधती साधन. काय साध साधवायचे तर तुम्हाला जे साधन मिळाले ते देतात साधू. हरिप्राप्तीचे उपाय धरावे संतांचे ते पाय, तेने साधती साधन तुटते भावाचे बंधन. भीती आहे आपल्याला, कशाची भीती आहे? जन्म मरणाची भीती आहे. उपजते नाशे नाशिले ते पुनरुपी दिशे या घटिका यंत्र जैसे परिभ्रमिका. जो जन्माला आलाय तो जाणारच आहे, जन्माला आलाय तो जाणारच आहे. मग माऊली म्हणते ते गडगा असंच चालून द्यायचं का?
घड्याळात बारा वाजतात, बारा वाजले की साडेबारा वाजतात, एक वाजतात, दोन वाजतात, परत काटा बारा येतोय. असं जन्म मृत्यूचा राटगाडगत चालूच आहे. म्हणून माऊली म्हणतात येण्याची शरीरे शरीरा येणे सरे किंबहुना यर झाले चिरा पडे. तुम्ही माणसाच्या जन्माला आल्यानंतर तुम्ही जन्ममरण बाद करू शकता, पण ते कशाने बाद होईल? संत चरणरज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय, मग रामनामे उपजावड्याने सुख घडोघडी वाढू लागे. संतांचं दर्शन झाले, संत चरणरज लागता सहज वासनेचं बीज बाजूने केली लाई, आम्हा जन्म मरण नाही. वा काय करायचे? फक्त वासना जळायची राजांना, वासना हरीप करायची. आणि वासना जर शिल्लक राहिली तर वासनेचा संग होय अंतकाळी, तया तपबळे जन्म घेते. ज्याने आयुष्यभर तप केले अशाला सुद्धा परत जन्माला यावं लागतं राजानो. मग आपली तर गाजराची पुंगी, आयुष्यभर ज्याने तप केले असं आहे का एखादं उदाहरण? तर जडभरत राजा हरणे गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने. वासना इतकी कठीण आहे की साधुई आंघोळीला गेले म्हणा, पाण्याला गेले म्हणा, हरिण पाणी प्यायला आली, कुणीतरी बाण वाजला, हर गर्भगळीत हाडी नाही आणि तिचं पिल्लू व्याली म्हणायचं, हरिण व्याली आणि पिल्लू तिथं पडलं आणि ते हरिण निघून गेलं. साधू राजांनो, साधून ते हरिण आणलं आणि त्या हरणाचा सांभाळ केला. राजांनो एक ध्यानात ठेवा, माझ्या मरणाचं कसं होईल म्हणजे मला मरताना देव आठवण का हा परमार्थ आहे. आणि ज्या-, ज्यांनी असा मोठा परमार्थ केला ते माझ्या मरणाचं कसं होईल हे विसरून गेले, म्हणले माझ्या हरणाचं कसं होईल. आणि शेवटी मरायच्या टायमाला हरणाची इच्छा झाली म्हणून जड भरत राजा वासनेचा संग होय अंतकाळी, टिकमार्क करायला वासनेचा संग होय अंतकाळी, तया तपबळी जन्म घेते. ज्याने आयुष्यभर तप केले अशाला स्वजन्माला यावं लागतं. म्हणून राजांनो आपल्या सद्गुरूंनी ते साधन दिले आणि त्या साधनावर जर आपण आरूढ झालो ना तर राम हमारा भजन करे हम बैठे आराम. पण त्या भजनाची रीत सद्गुरूंनी समजून दिल्यानंतर मग काय करायचे? आवडीने भावे हरिनाम घेशी. एकनाथ महाराज म्हणतात आवडीने भावे हरिनाम घेशी, तुझी चिंता त्याची सर्व आहे, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा.
गोष्टीचा.
पती लक्ष्मीचा जाणं तसे सकाळ जीवांचा करीतो सांभाळ, तुझं मोकरीला ऐशी नाही, पण काय कर जैशी स्थिती आहे तैशा पर राहील. कौतुक तुप आहे संचिताचे. एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा भोग होता, पण हरिकृपे त्याचा ना झाला.
न
पण काय केलं पाहिजे? आवडीने भावे हरिनाम. माऊली म्हणतात तू म्हणे मीच करी माझ्या भजने प्रेमदरी सर्वत्र नमस्कारी मज एखादी. तो फक्त तुझं मन मला दे. मन इतकं सोपं आहे का हो?
नाही.
मन इतकं सोपं नाही, पण ते म्हणतात जर तू मनाने ते भजन केलं सारखं जर तुझ्या समोर ते असेल. राजांनो आपल्या सद्गुरूंनी सोपी रीत आपल्याला भजनास दिली. ते म्हणतात भजन ते वांगाळवाने नरका जाणे चुके ना. तुम्ही भजन करताल, भजन ते वांगाळवाने नरका जाणे चुके ना, राग आळवितो नाना काय गातो ते कळे ना, मधुर वाणीच्या नाका पडू भरी झाली यमपुरी भोगावया. तुकाराम महाराज म्हणते ते भजन करून जर तुम्हाला भजन केल्यानंतर भजन ते वांगाळवाने नरका जाणे चुके ना, राग आळवितो नाना काय गातो ते कळे ना, मधुर वाणीच्या नाका पडू भरी झाली यमपुरी भोगावया. ते म्हणतात मला भजन हे अभिप्राय आहे.
कुठलं भजन? तुका म्हणे येते भजन प्रमाण. काय थोरपण जाळायचे. आता इथं बी गलती बरं का महाराज, ही तर बी गलती. ते म्हणतात तुम्हाला भजन येत नाही, तुम्हाला स्वर नाही, तुमच्या थोरपणाला काय जाळायचे, असा अर्थ लावतात. तुकाराम महाराज म्हणतात तुम्ही आईच्या पोटात जे भजन करत होता, बाहेर आल्यावर ते जर भजन नाही करत, तुमच्या बाकीच्या भजनाला काय मला करायचं? काय थोरपणाला काडी लावायची? दिले गर्भात वचन तुझे करीन भजन, तेच भजन अभिप्रात आहे. आणि हे भजन केल्यानंतर मग तुम्ही बाकीचे भजन करा. म्हणजे आम्हाला येत नाही म्हणून आम्ही म्हणतो अशातला भाग नाही. गाथ्यातला विषय सांगतो. तुकाराम महाराज म्हणतात तुका म्हणे येते भजन प्रमाण, काय थोरपण जाळायचे. तुका ते वारकरी कोणाला म्हणतात? तुका म्हणे लक्ष लक्ष अंतरी, तोच वारकरी पंढरीचा, तोच वारकरी पंढरीचा. माऊलीने सुंदर शिवविटाकते अभ्यास ज्ञान ज्ञानेश्वरीत बाराव्या अध्याय बारावा श्लोक आहे. अभ्यासावनी गण मग पारता ज्ञान, ज्ञानापासून ध्यान विशेष जे मग कर्मफल त्यागो, त्यागापासून भोगू शांती सुखाचा. अभ्यास केल्यानंतर म्हणजे आळंदीला आता शाळा आहे. अभ्यास केल्यानंतर काय होईल? तुम्ही दोन तीन वर्षात आपण म्हणतो पोरगं टाकलं तर दोन तीन वर्षात माझं पोरगं कीर्तन करील. माऊली म्हणतात अभ्यासावनी गण, ते अभ्यास करून करील. एकनाथ महाराज म्हणतात बहुत केले पाठांतर परिवर्म राहिले दूर. काय वर्म ऐसे वर्म माझं दावी नारायणा अंतरीच्या खुना प्रकटोनी, बहुत केले पाठांतर परवर्म राहिले ते दूर. आणि ते वर्म अभ्यासावनी गण मग पारता ज्ञान, ते ज्ञान होईल. पण काय ज्ञान पाहिजे तुम्हाला? ते ज्ञान पाहिजे का भरवे. जरी म्हणे आता नावान संताया भजावे सर्वश्वेशी, त्या संत जे ज्ञान देतात, संत काय ज्ञान देतात? संत तुम्हाला ह्याचं ज्ञान देतात की तुम्ही ध्यान करा. म्हणून माऊली म्हणतात अभ्यासावनी गण मग पारता ज्ञान, ज्ञानापासून ध्यान विशेष जे. आणि त्या ध्यान जर केलं भरपूर, दत्त दत्त ऐसे लागले ध्यान हरपले मन झाले सुंदर ते ध्यान आवडे निरंतर.
उभे विटेवर हेची.
हे नुसतं म्हणायचंय का? मग सुरुवातीलाच अभंग अभंग घेतो, सुंदर ते ध्यान. माझं ध्यान कुठे आहे? त्या विठेवरच्या पांढराकडं माझं ध्यान आहे. राजांनो, आज एकादशीच्या निमित्तानं माझं सारखं लक्ष तिकडे. माझे तुकाराम महाराज तर म्हणतात पांडुरंग ध्याने पांडुरंग मने, पांडुरंग ध्याने पांडुरंग मने, जागृती स्वप्ने पांडुरंग, जागृती स्वप्ने पांडुरंग, जागृती स्वप्ने.